हाय मित्रांनो, हे जेवण कराय आज जरा कांदा भिजत भिजत जरा शेतातच जेवण चालू आहे. हो काय करावं म्हणलं काढाय खिडिओ जेवताना. हो का, मला ताट दावतो. हो का नियोजन हो. 11 वाजले, 12 वाजता लाईट आहे. म्हणलं जेवायला ना तर काय तो का बघा आणि तो का तुला ना किड खायला. म्हणलं बनवा एक छोटा बागन काय जेवण करताना. हो का, शेतात जेवायची मजा वेगळी हो. काय म्हणायचं मला, कांद्याला खत बी टाकतोय आता. तिकडं थोली गुणी आज निम राहिले टाकायचं. भाजीला तिखट झाली राव, मस्त मसाला झालाय. चला म्हणलं एवढं दावा. चला बाय बाय, पुढच्या भागात भेटू. हाय मित्रांनो, आम्ही भरतोय मकाची कणस गोण्यानी. छोट्या कसं वाटतंय तुला?
भारी वाटतंय.
<laughs> छोट्या म्हणतोय लय ऊन लागतंय राव, लय चपाकतंय. मग भरतोय तिकडं, काळं भांगार झालंय तोंड.
शेतकऱ्याला ऊन ताण म्हणून जमतंय का?
होय छोट्या, जमतंय का ऊन ताण म्हणून? छोट्या तर तो छोट्या बाटली दावर. छोट्या तर 2-3 बाटल्या पाणी प्यायलाय. छोट्या दुसऱ्या बाटल्या टोपा नाही काय रे ती?
हा.
कुठल्या बाटलीच बसवलंय?
टिंग.
टिंगचं होय.
उंड्या लांब जाईन करा आपण.
उद्या पारा त्या हिरव्या मकाच्या पलीकडे जाईन की आपण. हां, उद्या लय काम होत असतं का नाही छोटे? आबा आज बरंच भरलंय आपण, पार गव्हाच्या कोपऱ्याच्या पुढे गेलोय आपण. आता तिकडून बी आम्ही भरीत आणलंय वरनं. तो का तिकडं मंग्या भरतोय. मांग्या तिकडं बघ. अय मांग्या, मांग्या बघा नाही. मांग्या म्हणत असं व्हिडिओ काढत असं, दुसरं काय नाही. छोट्या जायचं का आपण भराय आता? आबा जाऊ का आम्ही? उठा तुम्ही बिन काय. चल छोटे, छोटे जण माझं वायला दान काय कर छोटे. आम्ही चाललो. ए मांग्या चाललो रे आम्ही बाहेर. नाद भरी मध्ये ते काय छोटे, कसं आहे छोटे, नाद करते काय यायला लागते, नाद करते काय यायला लागते संग आज. होय छोटे. <laughs> अरे तू आ राहून तिथंच. काय मग मंगेश? दीवाना है मन अंबर तय कंस है रान में, खेत में आए हैं हम और छोटे को लगता है उन. क्या छोटे, ऊन लगते कि नहीं?
हा.
रखना मांगता है. अब ये गेहूं कट करने को शाम को मशीन आने वाला है. तेजस बोला है आएगा शाम को. शाम को आएगा तो ये गेहूं कट करके जाएगा मशीन. ये है गेहूं और हम इधर भर रहे हैं मक्का. अभी रखता हूँ. पुढच्या भागात पुढचं. होय छोट्या, ठेवू का?
आवडला असलं तर करा.
काय करायचं? हा, लाईक करा. ठेवायचं का? रामकृष्ण हरी. पुढचा भाग पुढं बघा, चला.
हा.
हाय मित्रांनो, मग आमची मोनी आली इकडे. मोनी, काय नियोजन आहे? मोनी माझी टोपी घेऊन पळती तर. मोनी, कधी आली शाळेत नाही?
काय?
काय सांग नियोजन जरा. आज मोनी म्हणती, आज मोनी म्हणती नुसती परीक्षेची फीस भरून मागायला लागली.
शाळेत ना सकाळी शाळा होती.
मॅडमने शिकवलं नाही. मोनी, तुम्हाला क्लास टीचर कोण आहे सांगचं.
क्लास टीचर आम्हाला रुपाल मॅडम आहेत.
हा, आणि माग्या म्हणतोय आमची तर फीस घ्याय नाहीत. काय माग्या, रोज शेकमध्ये मागा तिकडे जरा इकडे ये की. इतकं लाजायला काय? ही काय निवड अमेरिकेत प्रसिद्ध TV channel लागायची काय? <laughs> होय मोने, इथलीच बघते तर उगे लाजते ती.
मग काय.
छोटे तो दिली का नाही शाळेची फी?
हो. ए, असल्या गोष्टीत असल्या गोष्टीत आपण माहिर आहे.
आणि ह्या माग्या तुझी कसं काय घ्याय नाही?
नाहीत घेत मॅडम.
का? काय म्हणले मॅडम?
मॅडम येईनाच आहेत वर्गावर.
मॅडम गोत्या.
मॅडम काय लागा, मॅडमचा काय घरी कार्यक्रम फिरक्रम आहे काय बोकडा फिकडा?
अरे नाही रे, कार्यक्रम नाही तिकडे, राहतो.
ती आता उद्या येते ना, उद्या येते.
रुपाली मॅडमचं बोकड पिकड असलं तर मॅडमला म्हणा.
नाही, आज आलते, मी दिली फी मॅडमला.
होय
मॅडमने माझ्याकडे गोळा करा दिली साऱ्यांची.
होय. आणि मंग्याला बी कोण कोण आहे? मंग्या मॅडमच आहेत ना?
हम्म.
दोघ दोघांना एकच क्लास टीचर आहेत मग?
नाही, त्याला सूर्यवंशी मॅडम येते ना, आम्हाला रुपाली मॅडम.
हा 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 रुपाली मॅडम म्हणजे आपल्या गावातलीच की.
हा.
सुरेश मॅडम करमायचे ना?
हा,
आता सुरेश मॅडम आहेत ना?
रिटायर होणार आहे का?
होय.
हा, पुढच्या वर्षी.
आम्हाला.
मुख्याध्यापक कोण आहे? कोळेकर सर आहेत ना?
कोळेकर सर जिंदाबाद.
हम्म. बघा आमच्या इथं मकात असल्या मकात चर्चा चालू आहे शाळेत. काय मोने?
मग काय,
मोने आली तिथं पाहणीत म्हणलं मोनीला विचारावं काय नियोजन झालंय काय नाही.
काय शिकवत नाही.
छोटू भास्कर बाळा, छोटू भास्कर, तुला देईन हिरवी नोट भास्कर. <laughs> तुला
हिरव्या नोटसाठी कोण काय पण करू शकत या.
देणार बाबा देणार. मग हिरवी नोट देऊन नाही देऊन जमतंय. चल मोने, आपण तिकडून या अण्णाच्या रानात चक्कर टाक.
चल.
ए चल, ए चल छोट्या, ए चल
ए चला ए. चल मावळा उडकायला आले.
चल.
या थोडं कापून.
अरे छोटे चल ना भीती.
बरं जाऊन दे. बस इथंच मग जातो आम्ही.
अरे लाल असती तर लाल दिली असती, त्याला काय होतं गुलाबी.
नाही, त्याला हिरवीच द्यायची, हिरवीच द्यायची त्याला, त्याला हिरवीच द्यायची.
गुलाबी द्यायची, गुलाबी दिसती.
पण
गुलाबी आता बाद झाली आहे.
माग्यावर तर माग्यान जर लय कष्ट केलं 2 दिवस तर माग्याला 2 हिरव्या. होय मागे
अरे इतकं नाही बोलू लागा, एखादी घे ना.
येऊन दे बा काहीतरी म्हणतोय मग.
आर पाटील बाईक म्हणली आरती.
आरती का? हा हा.
अय कोणाच्या आरची रे?
मी म्हणजे कुठं आली आहे? म्हणजे राहत आली ट्रॅक्टर हाणून म्हणली मला ट्रॅक्टर हाणायचं म्हणली.
आका टायली भरली गेला का एक?
दोन तीन दिवस झाले.
किती?
आमच्याकडं नको रे आणू.
ए काका ना नाव का कस काय टायली भरते?
हे काय काय नीट नाही काय
नाही नाही नीट आहे.
नाही बाकी काय आता पदर घ्या फक्त एक.
त्याला काय दाव
पदर नाही काय नाही आम्हाला काय.
तुम्हाला पदर कुठला येणार?
अण्णा तुम्ही काय पदर घ्या.
तुम्हाला नाही पदर.
ए अण्णा म्हणतोय पदर घ्या. अण्णा टकुरण टकुरण बांधलंय मस्त पैकी, त्याला काय ताव.
ए म्हणून बघ
ओ गँगस्टर.
मला नाही येत ट्रॅक्टर.
असं इथं बघून काय नाही काय खेळ काढायला
आणि आता उद्या हिरा एवढं राहिले टाकायचं.
हा हिरे नाही बाबा, 15-15 म्हण. मग छोटे मागा सकाळ, छोटे बी सकाळी काय म्हणतोय, दादा तू हिऱ्या टाकतोय काय कांद्याला?
15 15 एका तर.
<laughs> मी म्हणलं का ती बघ की काय आहे ती आधी ते.
तो की आरती आणि परते पडेल
हा,
हा की अण्णा म्हणतोय ही परशान ही आज <laughs> आणि ती लंगड्या तो ती लंगड्या.
व्हिडिओ काढायमुळे अण्णा म्हणतात बस नुसतं हे गाडी
फिरी काय म्हणून
गमत.
कॅमेरा.
आरकी आरकी म्हणून राहत चालली मला उचलती आहे म्हणलं आमचा.
हा ए कसं आहे नियोजन?
लय दिवसात बघितलं वाटतं पिक्चर.
मग
अण्णा लागतो का टीव्ही पिक्चर?
मी राहत चालली म्हणली आणि आमच्या राहत शेत आहे म्हणली, केळीच बाग आहे.
हा <laughs> आयो काय करणार रे मोने.
काय खरं नाही
अण्णा बघ कस काय डायलॉग आणते आमचं. मोने बघ बर कसं दिसते आता बघ, जका पकाच का नाही?
लय भारी.
अगं ट्रॅक्टर बरोबर बस की घोबड तोंडे टोपी घालून.
टोपी घातली की
बस बस मोने बस बस.
काम डोक्याला टोपी घालून बस म्हणे. हाणताय का काय तुला? ए पोरांनो बाजूला सरा तुम्ही.
ए बघा, ए बघा आरची ट्रॅक्टर
दे दोन दोन पाय. हसू नको.
नाही का बाई?
आरची जाऊन दे.
हा ग हेडीव काढू सर देव काय टोला ठेवून तुला.
आय आरची, आरची बसली आकाच्या दबावा खातीर ट्रॅक्टर मध्ये. परशाला का आरतीला सांग की काहीतरी.
ए परश्या आरकी आली राहत चालली
दादा ती व्हिडिओ टाकू नका तू,
नाही नाही मी नाही करीत ना टाकीत, मला कळना वैर एवढे.
ते टाकू नका.
अरे म्हणे चेष्टावारी काय असतं तुला कळतच नाही चेष्टा. खरंच आहे का?
आलाय साबण लावून.
अण्णा बघ किती डायलॉग भारी.
आलाय तोंडाला साबण लावून.
मला थोडा थोडा व्हिडिओ कट करावा लागेल.
छोट्या लंगड्या.
हे छोट्या छोट्या आशा वाशा बोलले मध्ये त्यामुळे तो बघितलं ग बस म्हणलं तुला कळतं का तुला एकदा सांगितलेलं?
शेवट.
शिव्या देतंय तसले.
चांगलं.
परत मला लय जोडीत जोडीत बसावं लागतं का मोनी, थोडं थोडं.
अरे का काय मधनं कट करायला लागतोय.
हा मग ती काय जोडावं बसावं लागतं का नाही रे मग? छोटा तुझा आता बोलला ना मुंडीच्या काटावर टाकीन बघ. आओ हा मी इथंच आहे आका, कुठं नाही चाललं म्हणलं एक चक्कर हाणाव तिकडं अशी मोकार. होय मोनी, मोकार असा हिडे काढला म्हणजे आमच्या छोट्याला जरा असं काहीतरी आचा वाचा सुचतंय मधीच, त्याला काय बोलायचंच का नाही.
मग व्हिडिओ काढ.
तेवढा हॉटेल तिरंगा डायलॉग म्हणतो तेवढा भारी यायला लागते का नाही छेट.
यायला लागते हॉटेल तिरंगा.
मोने अजून एक डायलॉग कोणता आहे गाजल्याला?
कोणता आहे?
कोणता आहे? ए परश्या आरची आली.
आलाय साबण लावून.
कसं आहे भारी का नाही अण्णा? होय अण्णा भारी.
एकच नंबर आहे.
छोट्या घे बरं पुढं
हे
घे केला का? तसलं मध्ये बोलायला जमतंय मग घ्यायचा म्हणा. होय होय मोने.
साबण लावली.
मोने इकडे बघ मोने, ए मोने तू कशी दिसती मोने.
काय
मोने हेअरकट केलाय आमच्या बघा. ए मोने हे मग इकडे, ए इकडे काय म्हणला तू?
बुलेट पाला.
कसलं बुलट पालट?
काय बुलेट पाहिलं?
इकडे
काय म्हणलं?
इकडे इकडे की इकडे चल इकडे बघू.
तुला जायला लागलं वाटतं.
तू तो कोण कोण कट करतो? तानाजी कडनं ना?
<laughs> तानाजी जिंदाबाद.
तानाजी मालुसरे, तानाजी मालुसरे जिंदाबाद आहे. आका किती पाट्याच राहिले का अजून? किती पाट्या राहिल्यात अजून?
झाले लास्ट.
होय बर बर, पुढच्या भागात. हाय मित्रांनो, आम्ही फिरून माघारी आलेलो आहे. अनुभव स्टायली घरी सोडलेली आहे. अनुभव गेला आहे करमायला निलावाला आणि आणखी मामाच्याकडे गेली ला.
आणखीन ते गेलं ना. होय.
आणि मी कंस केली खाली तिकडं वर मोनीनं आम्ही, आणि टीवर हातपाय तुला जरा म्हणलं येणं जरा फ्रेश होऊन करा. बेकार झार दिसते या, काय करावं.
फेस वॉश.
फेसवॉशने फुटकू येतात रे मोनी. तो लावला का फेसवॉश?
नाही.
नाही नाही, फेसवॉशनी फुटकू येतात, दुसरं काय सुद्धा नाही. छोट्या तिकडेच बरं आहे. छोट्या लय आच्या वाच्या रे. छोट्याला इकडे नाही आलं तरी परवडायचं नाही का नाही म्हणे.
हा
म्हणे आता 6 वाजले असते ना का ग?
हा
का 10-5 मिनटं टाईम असं.
असं की
चला एक मिनिटाचा छोटासा भाग झाले, आता थोडंच राहिले.
झालं.
झाला 1 मिनटं. आता आम्ही बाय बाय करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी मन मोनीचं.
रामकृष्ण हरी.
चला बाय बाय.